विचार करा, तुम्ही सहपरिवार कुठंतरी फिरायला गेला, एन्जॉय करायला गेला आणि अचानक तिथं असं काही घडलं तुमच्यासोबत की तुमच्या डोक्यावरती डायरेक्ट बंदूक लावली आणि विचारलं, तुझं नाव काय, तू कोणत्या धर्माचा आहे? तुम्ही काय सांगसाल? काय सांगसाल? हो, हेच सगळं घडलंय पहलगाममध्ये. त्या आतंकवाद्यांनी, त्या झाटू लोकांनी, जे चिलटभर होते, एका एका झापडीचे होते, त्या लोकांनी त्या बंदुकी या लोकांच्या डोक्यावरती लावून त्यांना धर्म विचारला, जात विचारली, मग गोळ्या झाडल्या. काय, आणि त्यांना मारल्यानंतर त्यांच्यासोबत जे बाया लेकरं होते ते म्हटले, यांना मारलं, आम्हाला सोडा. काय बोलले? मोदीला सांगा, मोदीला. मोदी तर तुमची गांड लाल करणारच आहे, पण तुमचा आहे ना, तुमचा असा काही निकाल लागणार आहे, असा काही निकाल लागणार आहे जो तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. अरे विचार करा, हे सगळं टुरिस्ट लोक येतात, टुरिस्ट लोक बाहेरून येतात, वेगळ्या वेगळ्या राज्यातून येतात, परदेशातून सुद्धा येतात. हे ज्यावेळेस काश्मीरमध्ये येतात, श्रीनगरमध्ये येतात, विविध क्षेत्रामध्ये ज्यावेळेस येतात तर त्यावेळेस तिथल्या लोकांना रोजगार मिळतो, तिथली जी काही अर्थव्यवस्था असती त्याला बळ मिळतं. आणि हे जे टेररिस्ट आहे, हे जे आतंकवादी आहे, ते ह्याच गोष्टीचं ब्रेक लावण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, हे जे टुरिस्ट आले नाही पाहिजेत आणि इथलचे जे स्थानिक लोक आहे यांच्या ताटातली भाकर जी आहे ती हिसकावली पाहिजेत, म्हणजे जेणेकरून हे बेरोजगार होतील, उपाशी राहतील आणि मग हातात घेतील बंदुकी. तर ह्या सर्व गोष्टी करण्याचा यांचा हा प्लॅन आहे. पण हा प्लॅन कदापि सक्सेस होणार नाही, कदापि नाही, कारण की सक्षम आहे इंडियन आर्मी. आणि हो, आतापर्यंत तुम्ही जे केलं ते केलं, पण आता जे तुम्ही आज जे केलं, जे काही आमच्या 27 लोकांच्या, 27 भावांचा जाती धर्म विचारून जी हत्या केली, त्याचा तुम्हाला तर हिशोब द्यावाच लागणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्ही लय मोठं कार्य केलं? अरे तुम्ही पळून गेला, तुमच्या जर गांडीमध्ये दम असता ना, एकच माणसानं, एकच माणूस तुम्हाला उरून पुरला असता, फक्त एकच, फक्त तुम्ही ते हत्यार बाजूला ठेवून यायचं असतं. पण शेवटी तुम्ही आतंकवादी ना, तुम्हाला काही नियम काही अटी नाही ना. पण हिसाब तर होणारच आहे या सर्व गोष्टीचा. आणि सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली. जे पाकिस्तानी आहेत ना भारतामध्ये, त्यांना फक्त 48 तासाचा वेळ दिला आहे की निघा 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 इथं, निघा इथून. आणि त्यांचे विजेसुद्धा रद्द केले आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत तर ते आता सुरू होईलच लवकरच. या रक्ताच्या थेंबाचा थेंबाचा बदला घेण्यात येईल, एका एका थेंबाचा बदला. काय, आणि तुम्ही जे काही प्लॅन करतायत, हां, ते प्लॅन कदापि सक्सेस होणार नाही, कदापि नाही. तुम्हाला काय वाटतं?
हे चार झाटभर लोक पाठवले भारतात तुम्ही, हां? आणि जे काही इथले जे स्थानिक असतील त्यांनी यांना साथ दिला किंवा यांना दाखवलं, या हतियार, गोळा बारूद, खायला प्यायला दिलं, त्यांचासुद्धा हिसाब होईल बरं का, त्यांचासुद्धा. कारण की तुम्ही इथं भारतात राहता तर भारताची का नाही एकनिष्ठ राहत बाबा, का नाही, तुम्हाला काय कमी आहे इथं? आणि राहिली गोष्ट काश्मीरची, तो काश्मीर आमचाच आहे बरं का, तो कालही आमचाच आहे, आजही आमचाच आहे. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत तो काश्मीर आमचाच राहील, भारताचा हिस्साच राहील. आणि जो काय तुमच्याकडे आहे ना तो सुद्धा आम्ही परत घेणार आहे, लक्षात ठेवा. भामट्यांनो, चोरट्यांनो, पाकिस्तानला बोलतोय, तुम्ही जो होता ना एवढसा झाडभर, तो चीनला ऐकलाय तुम्ही, हा. आणि जो तुमच्याकडे आहेत ना तो सुद्धा आमचा आहे, तो बी आम्ही हिसकावून घेणार आहे. कारण की तुमच्या गाडीमध्ये जरा जास्त गू झाला आहे, तो काढण्याची वेळ आली आहे आता. आता इंडियन आर्मी सज्ज झाली आहे, बघा आता कसा कसा हिशोब होतोय तुमच्यासोबत. आणि तुम्हाला काय वाटतं ह्यांच्यासोबत काय व्हायला पाहिजे? असे जात धर्म विचारून तुम्ही हल्ला करताय, बोलतायत कलमा पडो, अरे नाही येत ना, नाही येत आम्हाला. मग काय आता कोणी म्हटलं मला डोक्याला कनपट्टीला बंदूक लावली, सांग तुझं नाव काय, तर आपण आपलं नाव सांगू ना. आणि जर म्हटलं की अमुक अमुक म्हण, टमुक म्हण, ढमुक म्हण, अरे येतच नाही तर काय का त्यांना, म्हणजे कशी परिस्थिती असेल ती एक वेळ कल्पना करून पहा की म्हणजे काय घडलं असेल, काय वाटलं असेल त्या लोकांना की परिवारासोबत एन्जॉय करतो, अशी कल्पनासुद्धा केली नसेल की आपल्यासोबत हे होईल म्हणून. पण या सर्व गोष्टीचा बदला तर घेतला जाणारच. मित्रांनो, बोलण्यासाठी खूप काही आहे, तुम्ही सुद्धा तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर बोला आणि यांच्यासोबत काय व्हायला पाहिजे ते जरूर कळवा. आणि हो, आता फक्त न्याय होणार, न्याय होणार, न्याय होणार. आणि हो, यामध्ये तुम्ही जे काम केलंय ना, हिंदू लोकांना जे टार्गेट केलंय ना, त्याचा सुद्धा बदला घेण्यात येणार आहे. काय बाकी तुम्ही समजदार आहात. आणि हो, तुम्हाला जे काय वाटतं ते कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा त्या गांडू आतंकवाद्यापर्यंत. तुमच्या जर आजसुद्धा सांगतोय, जर दम असेल ना तर तुम्ही निहत्ते या किंवा समोरासमोरची लढाई लढा ना, मग समोरासमोरची लढाई लढा. आमच्या भारतामध्ये फक्त कैदी, जे जेलमध्ये कैदी आहेत ना, त्यांना कधी सांगितलं की जा पाकिस्तानामध्ये फिरून या, फिरून तुमची सजा माफ. फक्त कैदी कधी चक्कर मारून आले ना, तुमचं काहीच राहणार नाही, काहीच नाही राहणार, काहीच नाही. काय विचार करा. एवढंच नाही तर सगळ्या कैद्यांनी कधी उभं राहून कधी मुतले ना, पाकिस्तान वाहून जाईल. एवढी पावर आहे ह्या फक्त कैद्याच्या मुतामध्ये. चालले भ्याड हल्ले करायला. एवढ्या शिव्या येत आहेत ना डोक्यामध्ये, तोंडामध्ये, पण टाळतोय. पण बदला घेतला जाणार आहे हा मात्र निश्चित. बाकी बघूया अभी होता है क्या. लवकरच बातमी येईल, ब्रेकिंग न्यूज येईल की आपण या हल्ल्याचा बदला घेतलाय म्हणून. जय हिंद, जय भारत.